नमस्कार, मी आगेश दत्ताराम गुरव. तुम्ही पाहू शकता ही आपल्या परिसरातीलच लागवड केलेली छोटीशी बाग आहे. तर त्यामध्ये तुम्ही पाहू शकता टोमॅटोची झाडं आहेत, जी की ही शेणखतावरची आहेत आणि बाजूची आहे ती सगळं रासायनिक खतं वापरलेलं आहे, म्हणजे चवळीच्या वगैरेला. तसे दोन प्रकारचं आपण हे घेतलेले आहेत. आपण शेणखतावर पण केलेले आहेत आणि याच्यावर पण, कारण का उत्पन्नासाठी आपण कंपॅरिझन करतो त्यासाठी. झेंडूची पण इथं फुलझाडं आहेत आणि त्याच्या बाजूला तुम्ही बघता इकडे टोमॅटो आहे, वांग्याची थोडं पुढे हे आहे, रोपदाळ आहे, छोट्या थोड्याफार प्रमाणात चवळीचा आहे आणि बरंच असं इथं थोडं थोडं केलेलं आहे. तर पाणी आपल्याकडे जर असेल तर बऱ्याचशा गोष्टी आपल्याकडे होतात. आणि ही आपल्याकडे शेवग्याच्या शेंगा, याला काही जणी शेवग्याच्या शेंगा म्हणतात, काही जण डांबा म्हणतात. तर प्रत्येक परिसरातील वेगवेगळी नावं आहेत. तुमच्याकडे काय म्हणत असतील ते तुम्ही कमेंटमध्ये सांगा. आणि ह्याला पण बऱ्याच प्रमाणात ते धरले आहेत असं आहे. तर तुम्ही मेहनत केलात तर इथं सर्व काय होऊ शकतं. आणि हे आहेत काजू. कोकणामध्ये आता काजूचा सीझन, आंब्याचा सीझन, असं हे सगळं आता भेटा प्रकार असतो. म्हणजे मुंबईवरून कोणाला तर ते मुंबईला गावाला कोण आला तर गावची माणसं थोडे थोडे छोट्या आपल्याकडे जे जे असेल ते भेट स्वरूपात मुंबईला देतात. तर हा.